नमस्कार मित्रांनो महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपचा देशातील सर्वात मोठा नेता आणि महाराष्ट्रामधील प्रमुख चेहरा आता देवेंद्र फडणवीस जरी यांच्या अडचणी मोठी वाट केली ती उद्धव ठाकरे यांनी ठाकरेंचा शिवसेना पक्ष फोडल्यानंतर शिवसेना गेले आमदार गेले मात्र उद्धव ठाकरे शरद पवार लढत राहिले हे सर्व गेले ते देवेंद्र फडणवीस यांनी आता मात्र फडणवीस यांचे अगदी जवळचे चेहरे त्यांना सोडूनच आल्यामुळे त्यांना आता सर्वात मोठा धक्का बसू लागला आहे पहिले नाव येत आहे ते, ते म्हणजे गणेश नाईक देवेंद्र फडणवीस यांच्या सगळ्यात जवळचा हा चेहरा नवी मुंबईतील सर्वात मोठा चेहरा आहे मुंबई महा मुंबई महानगरपालिकेवरती एक मदतीने नेतृत्व असणारा गणेश नाईक हा देवेंद्र फडणवीस यांच्या जवळ आहे पंचावन्न नगरसेवकासह दोन आमदार एक माजी आमदार महापौर यासह हा नेता लवकरच उद्धव ठाकरेंच्या किंवा शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करणार आहे त्यामुळे फडणवीस यांना मोठा धक्का मानला जात आहे दुसरं नाव येतं आहे ते, ते म्हणजे माड्याचे माजी आमदार सध्याचे आमदार असलेले बबनदादा शिंदे हे देखील सध्या शरद पवारांची साथ धरत पुन्हा फडणवीस यांना धनका देऊ शकतात आणि याकडे फक्त हे तीन चेहरे बघू शकतात म्हणजे शरद पवारांनी इथे देखील फडणवीस यांचा करे कार्यक्रम करायला घेतलेला आहे त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार आता फडणवीस यांना पुढील निवडणूक जड लावल्याशिवाय बसणार नाहीत त्यानंतर पुढचा चेहरा येतोय उमेश पाटील जळगाव जिल्ह्यातील हा सर्वात मोठा चेहरा खासदार नेतृत्व ठाकरेंनी फोडत सगळ्याच जणांना शिवसेनेत जाहीरपणे प्रवेश दिला आहे आणि फडणवीस यांना त्यांच्या धक्क्याला पुढचा प्रतिभार धक्का देत उमेश पाटलांना शिवसेनेत प्रवेश दिला आहे त्यामुळे हा फडणवीस जवळ असणारा हा चेहरा नक्की फोडल्यामुळे त्यांना सर्वात मोठा धक्का बसला आहे मित्रांनो म्हणजे उद्धव ठाकरेंनी जशाच तसे प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली होती पुढचा चेहरा येतोय तो हो म्हणजे किशन कथोरे मुरबाडचे आमदार हे देखील सध्या भाजपचे देवेंद्र फडणवीस यांचे सर्वात जवळचे नेतृत्व मानले जात आहे परंतु एनवेळी हे शरद पवारांसोबत जाऊन पुन्हा एकदा फडणवीस यांना धक्का देऊ शकतात आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊन पुन्हा उमेदवारी घेऊन आमदारकी लढू शकतात त्यामुळे हा फडणवीस यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे म्हणजेच फडणवीस यांच्या जवळचे पाच महत्वाचे चेहरे आता सोडून जात आहेत पुढचा चेहरा हर्षवर्धन पाटील इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांच्या आमदारकी सध्या गेल्यामुळे आता तिथे अजित पवारांचे कट्टर समर्थक असणारे ते, समर्थ ते, ते याच्यामुळे आता हर्षवर्धन पाटील यांची विकेट गेली आहे त्यामुळे शरद पवार यांनी त्यांच्याशी संपर्क साधत आता त्यांना आपल्या जाळ्यात ओढलेला आहे त्यामुळे हा देखील चेहरा लवकरच पक्ष सोडून येऊ शकतो पुढचं नाव आहे समरजित घाडगे कोल्हापूरमधील सर्वात मोठे नाव असणारे समरजित घाडगे पाटील आता भाजपला सोडचिठ्ठी देणार आहेत हसन मुश्रीफ यांच्या विरोधात लढण्यासाठी हे सज्ज आहेत आणि ते पुन्हा शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करून फडणवीस यांच्यासाठी धक्कादायक गोष्ट पुढे आणू शकतात मित्रांनो अशा प्रकारे हे सहाचार्य देवेंद्र फडणवीस यांना सोडून लवकरच ठाकरे शरद पवारांच्या संख्येला जाऊ बसतील यामुळे सध्या देवेंद्र फडणवीस यांना सत्तेपासून दूर लोटण्याचा या, या नेत्यांचा मोठा हातभार असू शकतो मित्रांनो आपणास काय वाटतं आहे राज्याच्या राज्या राजकारणात शरद पवार व उद्धव ठाकरे किंग म्हणून पुन्हा उभे राहतील का नक्कीच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र